रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकोबाराय त्यांच्या अभंगाच्या पहिल्या चरणात ते असं म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. अशक्य वाटणारी गोष्टही शक्य होते ती प्रयत्नामुळे, खरंय, पण त्याच्याही मागे मुख्य कारण म्हणजे त्या संबंधीचा अभ्यास. म्हणजे प्रयत्नामुळे नशिबात नसलेली गोष्ट मात्र अभ्यासामुळे हमखास मिळवता येते. म्हणून तर आपल्याला अभ्यास करायचा आणि अशक्य गोष्ट ही शक्य करून दाखवायची. अभ्यास कसा करायचा ते दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, अर्थविना पाठांतर कासावे करावे, व्यर्थची मरावे घोकून या. अरे अर्थाशिवाय वाचन पाठांतर करणे म्हणजे फुकटच घोकून घोकून मरणे. म्हणून अर्थाला समजून घ्या. आणि अभंगाच्या तिसऱ्या चरणात ते असे म्हणतात, बोललो जे काही तुमच्या हिता वचन नेणता क्षमा कीजे. अरे मी जे काही तुमच्या भल्याविषयी बोललो, या बोलण्याचा अर्थ न कळाल्यामुळे तुम्हाला जर वाईट वाटलं असेल तर मला क्षमा करा. एवढं जगद्गुरु संत तुकोबाराय आपल्याला सांगत असतील तर ह्या गोष्टीचा आपण कधीतरी विचार करायला पाहिजे. बस इतकंच.